नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. शासन निर्णय जी आर महाराष्ट्र शासन निर्णय कर्मचाऱ्यांच्या माहे फेब्रुवारी वेतनाकरता अनुदान वितरण बाबत शासन निर्णय निर्गमित जी आर निर्गमित दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस असून शासनाने माहे फेब्रुवारी च्या वेतनाकरता निधी प्राप्त करून दिला असून त्यानुसार कर्मचाऱ्यांच्या माहे फेब्रुवारी वेतनाकरता अनुदान वितरण बाबत शासन निर्णय निर्गमित. तर सदरील बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. कर्मचाऱ्यांना माहे फेब्रुवारीच्या वेतनाकरता अनुदान वितरण करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या अर्थसंकल्पित वितरण भीम प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकार आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक महाराष्ट्र राज्य पुणे व सह सचिव उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती आणि सदरच्या शासन निर्णयानुसार सन दोन हजार तेवीस चोवीस च्या आर्थिक वर्षाकरता शालेय व शिक्षण क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या वित्त विभागाकडून भीम प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरता पुढील प्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. निधीचे वितरण करण्याकरता करीत असताना वित्त विभागाकडून शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय तसेच शासन परिपत्रके यामध्ये विविध सूचना अटी, त्याचबरोबर मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील परिशिष्ट सव्वीस मध्ये तरतूद विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या रकमेच्या मर्यादित घरबांधणी अग्रिम वितरित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर ज्या उद्देशाने हे निधीचे वितरण करण्यात आले आहे त्याच उद्देशाकरता खर्च करण्याचे निर्देश सदर शासन निर्णयाने देण्यात आले आहे. या संदर्भी शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडून तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सॉरी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या सविस्तर शासन निर्णय आपण डाउनलोड करून लिंक आपण घेऊ शकता. या शासन निर्णयाची लिंक येथे दिसत आहे, ही लिंक आहे आणि ही लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहोत. तेथून आपण तो डाउनलोड करून घेणे आणि कोणत्या विभागात किती अनुदान वितरित झाले हे संपूर्ण वितरण तुम्ही या शासन निर्णय वाचल्यानंतर आपणास आढळून येईल. करिता आपणासाठी हा Active Education YouTube चॅनलने व्हिडिओ व्हायरल केला आहे. जर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.